श्री क्षेत्र भीमाशंकर संस्थान या ठिकाणी आपण आज या ठिकाणी आलेला आहात. मी भीमाशंकर संस्थानचा विश्वस्त या नात्याने आपण विचारल्याप्रमाणे एक वीसशे पंचवीस सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्री यात्रा आहे. महाशिवरात्री यात्रा ही या ज्योतिर्लिंगावर आहे असं नाही, आपल्या भारतवर्षामध्ये संपूर्ण ज्या ठिकाणी शिवलिंग आहे किंवा शिवालय आहे त्या ठिकाणी सर्व ठिकाणी महाशिवरात्री दिवशी गर्दी होत असते. आज द्वादशाच्या द्वादश ज्योतिर्लिंगापैकी पुणे जिल्ह्यामध्ये असलेलं भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग असल्यामुळे या ठिकाणी संपूर्ण भारतातील यात्रस्थ तीर्थयात्री दर्शनाकरता येत असतात, प्रत्येक वर्षी येतात. यावर्षी पण प्रत्येक वर्षाप्रमाणे सव्वीस जानेवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री यात्रा आहे. उद्या पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस असे तीन दिवस इथे यात्रेचं प्रमाण असतं. पंचवीसला येणारी लोक जे असतात मुक्काम करतात, दुसऱ्या दिवशी दर्शनाची गती येऊन जाणारी असतात आणि तिसऱ्या दिवशी काही थांबून राहिलेली असतात, काही दर्शन झालेली असतात ती पण थांबतात आणि त्यांची दर्शन होतात. या अनुषंगाने शासन, पोलीस प्रशासन, संस्थान यांनी सर्वांनी मिळून इथली भौगोलिक परिस्थिती पाहता हे संपूर्ण अभयारण्य आहे. अभयारण्य असल्यामुळे या ठिकाणी अनेक सुविधांना सुविधा देणं मुश्किल आहे. प्रशासन पण आहे, देवस्थान आहे, प्रयत्न करत आहे, परंतु असणाऱ्या जागेमधून याच्यातून फॉरेस्टच्या जी काही बंधन आहेत त्या बंधनातून पाच नंबर, चार नंबर, तीन नंबर, दोन नंबर अशा प्रकारे पार्किंग केलेलं आहे. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था म्हणजे जवळपास कमी आहे. संपूर्ण एरिया ही फॉरेस्ट एरिया असल्यामुळे संस्थांना कुठली जागा नाहीये आणि जागा नसल्यामुळे लांब पार्किंग आहे. कमीत कमी या ठिकाणाहून एक चार किलोमीटर वरती सर्व वाहनं थांबवली जाणार आहेत. त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि संस्थान यांच्या वतीने बसेसची व्यवस्था दिलेली आहे. बसेसची व्यवस्था करून ती बस स्टँड पर्यंत येतील. बस स्टँड पासून मंदिरापर्यंत बॅरिकेटिंगची व्यवस्था केलेली आहे. दोन बॅरिकेटिंग आहेत. दोन बॅरिकेटिंग मध्ये माणसं जास्ती बसावीत एवढ्या करता दोन बॅरिकेटिंग केलेले आहेत की जास्तीत जास्त माणसं लाईन लांब जाऊ नये, उन्हामध्ये थांबणार वाहू नये, त्यामुळे दोन प्रकारचे बॅरिकेटिंग आहेत. इथे आल्यानंतर तीन प्रकारे दर्शनाची व्यवस्था आहे. एक आहे की सर्वसाधारण सगळ्यांना लाईनीत दर्शन करण्याची एक व्यवस्था आहे. दुसरी आहे की दर्शन पास आहे, पास घेऊन दिली जाते. आणि तिसरी जी आहे ती मुखदर्शन म्हणून आहे की काही लोकांना होऊ शकत नाही, एवढ्या किती केलं तर एवढ्या यात्रेचं दर्शन होत नसतं. कमीत कमी या ठिकाणी लाख दीड लाख यात्रा होती. आमच्या इथे मंदिरामध्ये आतमध्ये जाऊन दर्शन करण्याची पद्धत आहे अनादिकालापासून आणि सर्व भाविकांना आलेल्या आतमध्ये दर्शन जाण्याची इच्छा असते. त्याप्रमाणे एवढ्यांचं काही दर्शन होऊ शकत नाही, परंतु रात्रंदिवस धरता अंदाजे पस्तीस पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत माणूस आतमध्ये जाऊन दर्शन करू शकतो. याच्यापेक्षा व्यतिरिक्त माणसं जी आहेत मुखदर्शन आहे, कळस दर्शन आहे, अशा पद्धतीने दर्शन करून लोक त्या शिवरात्रीचा सन्मान करून शिवरात्रीला आम्हाला सहकार्य करतात. आणि संस्थांच्या वतीने अशी संस्थांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी कर्मचारी वाढवलेले आहेत. पहिले म्हटले की शंभर एक कर्मचारी आमचे आहेत. संपूर्ण महाद्वारापासून ते मंदिरापर्यंत आहे. चार नंबर पासून पार्किंगला पोलीस प्रशासन संपूर्ण आहे आणि पोलीस प्रशासन देवस्थान असं दोन्ही मिळून आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे. पुण्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, शौचालयाच्या व्यवस्था आहे, नंतर तुमच्या अग्निशामन दलाची गाडी बोलवून ठेवलेल्या आहेत. काही अडचण आली त्याकरता क्रेनची व्यवस्था केलेली आहे. नंतर तुमच्या रुग्णवाहिका वगैरे बोलवलेल्या आहेत. अशा प्रत्येक दवाखाने आहेत, बाकीच्या सोयी आहेत. सर्व जास्तीत जास्त सोयी करण्याची प्रशासन आणि संस्थांनी व्यवस्था केलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे शिवरात्र महाशिवरात्र यात्रा भगवंताच्या कृपाने व्यवस्थितरित्या पार पडेल अशी आम्ही भगवंताचं प्रार्थना करतो. धन्यवाद.
साधारण महिलांच्या सुरक्षेचा म्हणजे चोरी होणे असे प्रकार घडतात गर्दीच्या ठिकाणी, तर यासाठी काही
हा, पोलीस सीसीटीव्ही कॅमेरे आमचे आहेत. संपूर्ण मंदिरापासून ते वरती महाद्वारापर्यंत कॅमेरे आहेत. याच्या व्यतिरिक्त पुढे जे जास्त आहे ते अभयारण्य असल्यामुळे आम्हाला वायरिंग फिरवणं वगैरे याच्या काही काही बंधनं आहेत, ते बंधनाचं आम्ही करू शकत नाही. पण महाद्वारापर्यंत आमचे संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. त्याचप्रमाणे तुमचा व्हिडिओ घेणार व्हिडिओ घेणारी जी माणसं आहेत त्यांना सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ त्या पोलीस प्रशासनाबरोबर असतात, संपूर्ण सारखे फिरवलेले असतात, त्यांच्याबरोबर पोलीस असतात. महिला मंडळांच्या वगैरे व्यवस्था लक्ष ठेवतात. सर्वसाधारण काही अशी व्यवस्था होणार नाही. महिलांना वगैरे सुद्धा सुरक्षा देण्याकरता आमचे कर्मचारी पण आहेत, पोलीस प्रशासन पण आहे, दोन्ही त्यांना व्यवस्था.
साधारण वेळा वाढवण्याचं काही आहे का महाशिवरात्री?
वेळा वाढवणं म्हणजे चोवीस तास दर्शन असतं आमच्या इथं. आता mahashivratrila काय असं देऊळ बंद, मंदिर बंद नसतं. आमच्या त्या उद्याला महापूजा होईल रात्री. आता आज दर्शन चालू आहे, उद्या चालू आहे. आता साडेनऊला बंद, साडेनऊ ते दहा वाजता नेहमीप्रमाणे बंद होतं. पण पंचवीस तारखेला रात्री मंदिर उघडच असतं. रात्री बारा वाजता महापूजा होईल, एक वाजता दर्शनाला सुरुवात होईल. ती सव्वीस ते संपूर्ण रात्र सत्तावीस संध्याकाळी रात्री दहा नंतर मंदिर बंद होईल. त्यामुळे कायम कंटिन्यू मंदिर रात्र दिवस दर्शनाकरता सुरू आहे. त्यामुळे वेळ वाढवणं कमी करणं हा काही मुद्दा नाहीये. मंदिराच्या पूजा असतात, रात्री शासकीय पूजा महापूजा होईल, बारा ते एक वाजेपर्यंत होईल. एक वाजता दर्शनाला सुरुवात होईल. नित्याप्रमाणे परत बाराची एक पूजा होईल, दुपारी तीनची एक पूजा होईल, सायंकाळची एक आरती होईल. त्याच्यावरती दुपारी सकाळी संध्या भाविकांच्या अभिषेक पूजा, धार्मिक विधीचे टायमिंग असतात. सकाळपासून दुपारपर्यंत असतात. नंतर मग संकल्प पूजा वगैरे करून दिली जातात. भाविकांना दर्शनाला जागा वगैरे सगळी मोकळी आहे.